दहशतवादीचं दुसरं नाव आहे अबू सैफुल्ला, ज्याच्या एका इशाऱ्यावर जगभर थरकाप उडायचा. पण आज तो संपलाय, खेळ खल्लास झालाय. लाहोरच्या रस्त्यांवरती अचूक निशाणा साधून अज्ञात व्यक्तीनं या दहशतवादाचा अखेर श्वास थांबवलाय. नमस्कार, lokshevayमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक मोठी बातमी समोर आली आहे. दहशतवाद्यांचा कुख्यात आका अबू सैफुल्ला याचा खात्मा झाला. कोण होती ती अज्ञात व्यक्ती, कोण होता सैफुल्ला आणि का होता तो इतका धोकादायक? चला जाणून घेऊयात सविस्तर. अबू सैफुल्ला एक नाव ज्यानं गेल्या काही वर्षांमध्ये जगभरातील सुरक्षा यंत्रणांची झोप उडवली होती. पाकिस्तानातील लाहोरमध्ये त्याचा वावर असल्याची माहिती अनेक दिवसांपासून गुप्तचर संस्थांकडे होती. त्याच्यावर भारत, अमेरिका आणि इतर अनेक देशांनी रेड नोटीस जाहीर देखील केली होती बरं का. तो विविध दहशतवादी हल्ल्यांचा मास्टरमाइंड होता. पण आज एका अज्ञात व्यक्तीनं सैफुल्लाचा खेळ खल्लास केलाय. स्त्रोतांनुसार ही कारवाईच अत्यंत अचूक आणि धाडसी होती. गोळीबारात सैफुल्ला जागीच ठार झाला, पण खरा प्रश्न आहे, ही कारवाई कोणी केली? गुप्तचर यंत्रणा तपासात गुंतल्या आहेत. ही कोणत्या तरी एजन्सीची गुप्त मोहीम होती का, की एखाद्या स्थानिक गटाने ही कारवाई केली? सैफुल्लाचा अंत म्हणजे दहशतवाद विरोधातील लढ्याला मोठं यश आहे. पण या कारवाईमागचं गूढ उलगडणं बाकी आहे बरं का. दहशतवाद्याचा खात्मा, पण रहस्य मात्र कायम. संपूर्ण अपडेटसाठी फॉलो करा lokshevay news channel. मी अर्चू मुकेश, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोवर सावध रहा, जागरूक रहा.